आतमध्ये सगळे गुलाबी गुलाबी
गुलाबी व्हीआयपी. चलो मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचा Sanku Mhatre आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आज होली आहे, तर सगळ्यांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी चाललोय मुंबईला, तर कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका. थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल मी कुठं आहे ते, कुठे गेलोय, तर नक्की बघत राहा. भेटूया डायरेक्ट पुढे. तर स्कूटी आता खांदेश्वर स्टेशनला पार्क केली आणि ट्रेनला जाईल मी आता. बिल्डिंगवाल्यांशी थोडा वाचून थोडीफार होली खेळून निघलोय. पाणी आणि केला घेतलाय सोबत खायला आणि मित्र पोचले आता वडाला. फायनली ट्रेन आली आणि आता जातो वडाला. फायनली गाईज बसलोय डब्यात आणि कोणच नाही आज. होली मुलं पूर्ण खाली, मस्तपैकी बसून जाईन. आणि आता दुसरी ट्रेन आली जोगेश्वरीची, या ट्रेननी मी जाईल तिथं. जाम मेहनत केली आणि आता फायनली रिक्षा घेतली आणि आता पोचू लवकरच. आलोय फायनली आणि एंट्रीच बघा कसली भारी आहे. फायनली आलोय होली.
होली.
भाई मला दोघं भाऊ घ्यायला आलेत. दोनों भाई मेरे को लेने को आए भाई. ये बैंड भी दिया, वीआईपी पास कलर लगा होता. हैप्पी होली. ए ब्रो, ये मेरे को, इसको मैंने पहचान लिया.
हे घे संकुला कलर. हॅपी होली ब्रो.
चला गुलाबी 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 हो गए से. चलो अंदर मचाते निस्ता
कारण का आतमध्ये सगळे गुलाबी गुलाबी आहेत. आतमध्ये सगळे गुलाबी गुलाबी आहे.
गुलाबी वीआईपी. चलो. अरे वैतागलो, कालाला पडलो. ठीक आहे, पण ओळखला नशीब. आणि इकडे झोपत आहे. मचवला मचवला, फुल मजा आहे. आणि आता जातो आतमध्ये, बघतो काय काय.
अजून बाकी आहे मचवायचा, अजून बाकी आहे.
कोण कोण आहे
किधर है आमिर, किधर है?
अजून मचवायचं
अजून बाकी आहे मचवायचा, अजून बाकी आहे. आतमध्ये गेलो तर अजून बघा.
आता जन्नत आतमध्ये पोरीच पोरी. एंट्री मारल्या मारल्याच बघा इकडे काय चाललंय. पाऊसला बघा कशी मजा करतोय.
So guys, Holi बिली संपली आता. जाम एन्जॉय केला, जाम नाचलो मी तर इकडं तिकडं पळत होतो नुसता.
जाम दमलोय.
बंडू ब्रो दमलाय. फुल एन्जॉय. पण फर्स्ट टाइम एवढा भारी इव्हेंट बघितला मी, तुम्ही पण बघितला असेल. कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि अजून असे भरपूर दुसरे इव्हेंट आम्ही करूच. आणि आता पक्की भूक लागले, खायला जायचं ना आता काहीतरी.
कुठेतरी हा हा कुठेतरी खायला जाऊया.
आता बंडू ब्रो कडून पार्टी आहे, कारण की फुल भारी झाला ना इव्हेंट म्हणून पार्टी डायरेक्टशी. तर आता आम्ही बसलो उबेरमध्ये आणि अर्धा रस्त्यात पोहोचलो, म्हणजे अर्धा नाही, थोडा पुढं आलोय.
अर्धा पण नाही.
आणि बघूया आता पुढं काय खायला. आणि बसतो आम्ही जातो पनवेलला. भाईने लेके आया है बर्गर रॅप. पिशवी काय सोडत नाही अजून.
पिशवी पिशवी नाही, पिशवीने खूप साथ दिली या. जरा पण मोबाईल भिजायला नाही दिला माझा.
आणि काका येत आहेत, काकांना पण थांबवलं आम्ही.
काय?
बर्गर रेडी झाले आणि रॅप होतोय, आता मस्त की खातो. तर गाईज फायनली घरी आलोय आणि आता मस्त की फ्रेश झालो, मस्त आंघोळ केली आणि ड्रेस बीस चेंज करून आता आलोय. अं, पहिले तर thanks तो आपल्या भावेश भाऊला thanks बोलीन, कारण की त्याच्यामुळे एवढा मोठा इव्हेंटला गेलो फर्स्ट टाईम बॉम्बेमध्ये, एवढा भारी इव्हेंट. मी ट्रॅव्हलिंग करून गेलो, पण तिथे गेल्यावर जी मजा आली ना, म्हणजे सगळं विसरून गेलो मी. मोबाईल बिबाईल मोबाईल जास्त यूज नाही केला, ऑफकोर्स पाणी पण होतं जाम. तर मध्ये मध्ये घेतले मी जसं भेटलं असं. खायचा पण भरपूर होता, खूप काही दाखवण्यासारखा होता, फोटो सेक्शन होते, म्हणजे भरपूर काही गोष्टी होत्या तिकडे. आणि एवढा एन्जॉयमेंट केला, तुम्ही बघितला ब्लॉगमध्ये, छोटासा झाला आहे पण ठीक आहे. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. अं, सगळे स्टार लोक, इन्फ्लुएन्सर लोक तिथं होते, म्हणजे आम्ही पण व्ही आय पीमध्येच होतो, तिथे इन्फ्लुएन्सर होते पूर्ण साईडला. आणि व्ही आय पीसाठी म्हणजे वेगळा होता एक टेबल टाईप्स, तर तिथं सगळे अं, म्हणजे मोठे मोठे स्टार्स होते आणि डी जे पण भारी होता, सगळा भारी होता. मला जाम मजा केली आम्ही. तर कसा वाटला आपला छोटासा ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये लवकरच. Bye bye.